हाय सर्वांना. तर आता सध्या तरी गरमीचे दिवस चालू झाले आहेत आणि गरमीसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये होत आहे. तर इकडं दुपारच्या टायमाला असं कामं बिमं झाले की मस्त बसले की असं वाटते काही ना काही तर थंड प्यायला पाहिजे आणि कॉफीपेक्षा भारी तर काय असू शकत नाही. तर इकडं मी मस्तपैकी अशी कॉफी बनवायला घेतली. तर एक ग्लास मी दूध घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कॉफी टाकलेली आहे, कॉफीची पुडी, मग त्याच्यानंतर चॉकलेट सिरपसुद्धा टाकलेला आहे आणि जेवढं आपल्याला गोड लागतं तेवढं मी साखरसुद्धा टाकलेली आहे. त्याच्यानंतर हे बर्फ मी जे पाणी टाकून ठेवलेलं त्याच्यामध्ये लगेच त्याचा बर्फसुद्धा तयार झालेला, मग बर्फ पण त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि त्याला मस्तपैकी असं मिक्सरमधून काढून घेतलं. आणि ज्यावेळेस मी मिक्सरमधून काढत होते ते तोपर्यंत इकडं ग्लास ना धुवून घेत होते. मग ह्यांनी ग्लास धुवून घेतले. मग त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मस्तपैकी असं चॉकलेट सिरप टाकलं आणि त्याच्यामध्ये कॉफी टाकली आणि थोडंसं दादाची ना कॅडबरी होती ती पण त्याच्यामध्ये मी हे करून टाकली, काय म्हणतात खिसून टाकली. तर कशी वाटली तुम्हाला माझी कॉफी नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर बाय मग.